तर आपले बघून झालेत आणि याच्यानंतरची प्रोसेस काय, तर या साईडला बघू शकता पेंटिंग काम चालू आहे. कंपल्सरी पिवळाच कलर काढतात काय?
होय, पण कंपल्सरी पिवळा.
आणि एक मंडळी यांच्यामुळे लहान मुलांना देखील सवय लागलेली आहे आणि हा वारसा आता पुढे पुढे असाच चालू राहणार आहे. कला एक जोपासली जाते लहान मुलांकडून. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो 2 दिवस काय आपण ब्लॉग केलेला नव्हता, कारण रिझन एकच आहे की पाऊस जोरदार चालू आहे इकडे, अजिबात स्टॉप झालेला नाही. आणि मागच्या वेळी आपण बाईक राईड करून आलोय, तर बरेच जण म्हणतायत की बाईक राईडचे ब्लॉग दाखव म्हणून. सो ते पण दाखवणार आहे, पण गडबड अशी झाली, सध्या पाऊस चालू आहे बघू शकताय आणि कंटिन्यूस पडतोय, अजिबात थांबत नाही. सकाळचा तर चालूच असतो आणि रात्री पण तसाच पडतोय, त्याच्यामुळे बाहेर पण निघालो नाही कुठे आणि ब्लॉग पण झालेला नाही. तर मंडळी आज आपण कुठे जाणार आहोत, तर आज चाललोय आपण मित्राच्या घरी आणि कशासाठी ते तुम्ही थंबनेल तर बघितला. तर सो आता नागपंचमी पुढच्या महिन्यात 9 तारीखला आहे आणि आता बनवायला स्टार्ट झालेले आहेत आणि मित्राच्या घरी तर बनवतातच दरवर्षीच. सो आता तेच आपण बघायला चाललोय की तयारी कशी चालली, कितपर्यंत आली, कारण गेल्या वर्षी पण आपण बघायला गेलेलो आणि आज घरी आहे. सो जाऊया, मित्र आता मला न्यायला येतोय, त्याच्यानंतर घरी जाऊया आणि बघूया कसे काय किती बनलेले आहेत आणि किती बनवायचे राहिलेत. आज म्हणजे या टाइमला बाहेर पडतोय घरातनं आणि अना आलेला आहे न्यायला आपल्याला. पप्पा पण जस्ट आलेत आत्ताच, 12:48. मग काय, चल आई, काय आला? चला आता भेटूया कुडामध्ये. थोडस प्रवास एन्जॉय करा थोडस. मंडई पाऊस थोड्यासाठी हळू झालेला, पुढे आल्यानंतर छत्री ओपन करावीच लागली. रेनकोट आहे माझा, पण तो बाबू घेऊन गेलाय. आणि मंडळी इकडे पाणी रस्त्यावरती कुठे येतं ना, तर तुम्ही बघू शकता या साईडला, याच्यामुळेच मागे आणा अडकून होता इकडे डोंगरावरती. हे बघा, या मोरीवरती पाणी येतं आणि मग रोड ब्लॉक होतो, जायला मिळत नाही. आता थोडा थोडा पाऊस चालू आहे तरी पण एवढा पाणी आलेला आहे बघा.
A few moments later.
तर फायनली मंडळी आपण आनाच्या इकडे येऊन पोहोचलोय, म्हणजे आनाच्या भाऊजींच्या घरी आलोय. आणि बराच पाऊस तुम्ही बघितलात आम्हाला भेटलाय, तर पाऊस पार करत करत आपण इकडे आलोय. आणि बघू शकता इकडे तुम्हाला रेडी दिसत असतील नागोबा. आता पूर्ण रेडी झालेला नाही, बघू शकताय मातीचं काम रेडी झालेलं आहे. सो इकडे आनाचे भाऊजी आहेत, यांची तुम्हाला ओळख करून देतो. सो यांचं नाव आहे गोपाळ कुंभार आणि गेली बरेच वर्ष ते यांचं म्हणजे फॅमिली बिझनेस म्हणा, यांच्या घरी चालू असतं नागोबा बनवणं आणि बरंच काय काय करतात. सो त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कधीपासनं बनवतायत आणि काय काय प्रोसेस असते. आता तुम्ही बघताय की माती तर आपल्याला दिसते, पण त्याच्यासाठी अजून पण काहीतरी लागत असेल मूर्ती एक रेडी व्हायला. सो ते जाणून घेऊया.
गोपाळ मधुकर कुंभार माझं नाव. आज 20 वर्ष आम्ही नागोबा करतो मातीचे. POPचं काय नाही आमच्याकडे.
आणि हा एक मंडळी ना प्लस पॉईंट आहे की POPचा काय नाही, पूर्णपणे मातीपासून बनवतात. आणि ही माती कुठनं आणतात?
माती आम्ही सोनावड्यातून, सरमळ सोनावड्यातनं माती आणतो.
म्हणजे बघायला गेलं तर इकडनं बराच लांब आहे. आणि विचार केला तर माझ्यासुद्धा डोक्यात एकच प्रश्न येतो की मातीची मूर्ती तर दिसते, पण याच्या मागे पूर्णपणे रेडी होण्यासाठी अजून काय काय लागत असेल, सो ते पण जाणून घेऊया. एक मूर्ती पूर्ण होण्यासाठी काय काय लागतं?
एक मूर्ती पूर्ण होण्यासाठी माती, काबळा, दोरी. काय
सो म्हणजे काबळा थोडक्यात तुम्हाला सांगतो, काबळा म्हणजे काय?
म्हणजे कात्या.
बघू शकता तिकडे आहे, तुम्हाला दाखवतो. माती रेडी होण्यासाठी सुद्धा प्रोसेस असते ना.
माती आणल्यानंतर भिजत घालून ती कुटूची लागतात मग.
भिजत घालून माती चेचावी लागते थोडक्यात. आणि त्याच्यानंतर त्यांना जशी माती लागते म्हणजे घट्ट किती प्रमाणात ते त्यांचं त्यांना माहिती आहे. सो तशा प्रकारे बनवली जाते. सो माहिती सांगण्याचा एकच उद्दिष्ट आहे की मला सुद्धा पूर्ण माहिती नाही, मी थोडी थोडी माहिती घेतोय. अशी घरात बरीच लहान मुलं असतील ज्यांना माहिती नसेल माहिती की कशी बनत असेल मूर्ती, सो तेच दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न करतोय. आणि त्यांची एवढ्या वर्षांची मेहनत आहे, सो ते पण थोडासा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सो अजून सुद्धा साहित्य लागतं रेडी झाल्यानंतर फिनिशिंग करायला. सो याला काय बोलतात ते पण जाणून घेऊया.
याला बेळा म्हणतात, बेळा फिनिशिंग करायला.
बघा बेळा म्हणतात आणि वेगवेगळी साईज आहे, वेगवेगळा यूज होत असेल प्रत्येक याचा.
साईज.
हे बघा बघू शकताय. आणि अजून एक प्रश्न सगळ्यांना पडला असेल की एक मूर्ती रेडी करायला घेतल्यानंतर ती किती दिवसात रेडी होत असेल आणि किती वेळ लागत असेल एका मूर्तीला, म्हणजे कंटिन्यू टाइम दिला तर किती वेळ लागतो एक मूर्ती रेडी व्हायला?
एक मूर्ती रेडी होऊक 4 दिवस लागतात.
4 दिवस.
हाती.
म्हणजे बघू शकताय आपण म्हणत असू की साईज मूर्तीची लहान दिसत असेल, पण त्याच्या मागे मेहनत ही एका मूर्तीसाठी 4 दिवसाची लागते. म्हणजे विचार करा. आणि आता किती दिवसांपासून काम चालू आहे तुमचं?
झालं जूनच्या 10 तारीखपासून.
बघू शकताय. आणि रात्रंदिवस मला वाटतं याचं काम चालू असेल यांचं आता. आणि आता जाणून घेऊया की किती मूर्त्या यांच्याकडे रेडी झालेल्या आहेत मातीच्या आणि त्याच्या पुढे प्रोसेस कशी असते पूर्ण पेंटिंग वगैरे करून रेडी होईपर्यंत. तर चला.
हो, हे बघितलं तर POP आमच्याकडे काही नाही, पूर्ण मातीचा. काय
आणि बघू शकताय मातीचा फिनिशिंग काम झाल्यानंतर अशी मूर्ती आपली रेडी होते एक पूर्णपणे. आणि साईज वेगवेगळी असते, लहान मोठी. आता ही जरा मोठी साईज आहे बघायला गेलात तर. हे बघा या साईडला आहेत,
ही एक साईज आहे
हे बघा
पूर्ण मातीची. मातीचा रेडी केल्यावर ना 15 दिवस एका सुकाक लागतो पूर्ण फिनिशिंग केल्यावर लागतं.
सुकण्यासाठी याला 15 दिवस लागतात फिनिशिंग झाल्यानंतर. आणि याच्यानंतर काय करायचं असतं,
त्याच्यानंतर व्हाईट कलर मारतो आम्ही, त्याच्यानंतर मग पिवळा कोट, नंतर लास्टला शेडिंग. पूर्ण फिनिशिंग झाल्यावर आम्ही व्हाईट मारतो आणि त्याच्यानंतर पिवळा, नंतर
हे बघा व्हाईट पेंट. आणि याला सुकायला किती दिवस लागतात व्हाईट पेंट?
3 दिवस.
3 दिवस.
हो
सो इकडे संपूर्ण आता मातीचे सुकून झाल्यानंतर वरती व्हाईट कलर केलेला आहे कोटिंग. सो हे बघा. आणि जसं की बोलत होतो लहान साईज, त्याच्यानंतर मोठी साईज आणि याच्यापेक्षा देखील मोठे आहेत. हे तर आपले बघून झालेत. आणि याच्यानंतरची प्रोसेस काय, तर या साईडला बघू शकता पेंटिंग काम चालू आहे. कंपल्सरी पिवळाच कलर काढतात काय?
होय, पण कंपल्सरी पिवळा आणि कलर कुठला नाही.
आणि मंडळी विचार केलात ना तर एकट्याचं काम नाही, संपूर्ण फॅमिली इकडे आहे आणि सगळ्यांचा सपोर्ट लागतो या गोष्टीसाठी आणि सगळ्यांची मेहनत आहे पूर्ण परिवाराची. सो हे आणाचे बाबा आहेत, त्याच्यानंतर इकडे आणाची आई. सो त्यांचा देखील खूप मोठं सहकार्य आहे यांना. आणि जेवढं काम हे करतायत तेवढंच काम त्या देखील करतात, संपूर्ण काम करतात ना हो, पूर्ण मातीपासनं बनवण्यापासनं पूर्ण पेंटिंग पर्यंत, फिनिशिंग पर्यंत. आणि अगदी छोटे कलाकार सुद्धा बघू शकताय.
ये धर, ये ये ये
आता हे पिवळं कलर काढून झाल्यानंतर किती दिवस ठेवताय?
4 दिवस,
हा
4 दिवस ये धर.
4 दिवस
4 दिवसानंतर मग last colour finishing.
Last finishing शेडिंगचं काम.
जबरदस्त कलर. हे नागोबा घे.
आणि नंतर मग किती दिवसात विक्रीसाठी रेडी?
विक्रीसाठी काय आता 2-4 दिवसांनी चालू जातात.
2-4 दिवसांनी रेडी. तर आपण थोडक्यात माहिती घ्यायचा प्रयत्न केला की कशा प्रकारे एका मूर्तीसाठी किती वेळ लागतो, तुम्ही बघितलात. आणि साधारण विचार केला तर पूर्णपणे एक मूर्ती रेडी व्हायला संपूर्ण सुकून अगदी स्टार्टिंगपासून, जेव्हापासून मातीपासून जेव्हा मूर्ती घडवली जाते तेव्हापासून एक 20 दिवस तरी कंटिन्यू लागत असतील एका मूर्तीला रेडी व्हायला, म्हणजे पूर्ण फिनिशिंग करून.
सो याच्यानंतर तुम्हाला विचार येत असेल की यानंतर मूर्त्यांची विक्री कशी होते, तर वैयक्तिक विक्री तर करतातच, त्याच्यासोबतच दुकानांसाठी ऑर्डर देतात. त्याचप्रमाणे तुमची जर काही वैयक्तिक ऑर्डर असेल मोठ्या नागोबांची, अगदी 50पासनं कमीत कमी किती पण तुम्ही नागोबा घेऊ शकता यांच्याकडनं विक्रीसाठी. आणि आज वर्षानुवर्ष असंच चालत आलेलं आहे, ऑर्डर पण भरपूर असतात. सो जर तुमची कुठची ऑर्डर असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर करा, म्हणजे तुमची मोठी ऑर्डर असेल तर ती लवकरात लवकर पूर्ण करून तुम्हाला देता येईल. तर मंडळी बघितलात, अशा प्रकारे आपण माहिती घ्यायचा प्रयत्न केला आहे छोटासा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून देखील बऱ्याच गोष्टी आपण आता एक्सप्लोअर करणार आहोत बऱ्यापैकी, जशा मी तुम्हाला सांगितल्या तशाच. सो तुम्हाला परत एकदा सांगतोय, जर ऑर्डर हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि इंस्टाग्रामवरती आपल्या पूर्ण रेडी झाल्यानंतर आपण स्टोरी टाकू किंवा पोस्ट देखील करू, जेणेकरून तुम्हाला कळेल की फिनिशिंग कसं असतं, कलर काम कसं केलं जातं. कारण आता कलर काम पूर्ण झालेलं नाही. सो गेल्या वर्षी तर बऱ्याच जणांचा विश्वास आमच्यावरती पटलेला आहे आणि बऱ्याच जणांनी ऑर्डर देखील घेतल्या आहेत. सो तशीच अपेक्षा आहे की नक्कीच या मेहनतीला तुम्ही सपोर्ट करा. आणि परत एकदा सांगतोय, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा Omkar Palove vlogs. Thank you very much.